करण्याच्या बाबतीत काय सांगाल? आज आपल्या असोसिएशनकडनं, बार असोसिएशनकडून आज आपण निषेध नोंदवत आहेत, काय सांगाल?
काल जी घटना <clears throat> सर्वोच्च न्यायालयामध्ये आपले सन्माननीय सरन्यायाधीश सन्माननीय गवई साहेब यांच्याबद्दल कोर्ट हॉलमध्ये जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय आहे. अशी घटना होणं म्हणजे हे भारत संस्कृतीला न पटणारी ही गोष्ट आहे. भारत संस्कृतीला अत्यंत कालचा जो क्षण आहे, जी घटना कोर्टामध्ये झालेली आहे त्याबद्दल हा जिल्हा वकील संघ औरंगाबाद ह्या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो आणि निषेधच व्यक्त करत नाही, तसा आम्ही बार काउन्सिल ऑफ इंडियाला तसा ठराव महारा बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि बार काउन्सिल ऑफ इंडियाला तसा आमच्या जिल्हा वकील संघातर्फे त्या निषेध बद्दल ठराव त्यांना पाठवलेला आहे. तसा ठराव आमच्या जिल्हा सत्र न्याय जिल्हा वकील संघाकडून घेण्यात आलेला आहे. खरं तर काल जी घटना जर बघितली आपण, ते वकील सुशिक्षित जी घटना घडतोय, खरं तर वकिलांबद्दल असं करणं हे अत्यंत शोकांतिका आहे. आणि अशी घटना भविष्यामध्ये आणि कोणत्याही वकिलाने किंवा कोणत्याही सामान्य व्यक्तीने अशी घटना ह्या आपल्या देवता समान न्यायालयामध्ये अशी करता कामा नये. त्याबद्दल माझं या जिल्हा वकील संघाकडून या दिल्ली वकील संघाला आणि आपल्या बार काउन्सिल ऑफ इंडियाला निवेदन राहील की ज्या वकिलांनी ही घटना केलेली आहे त्या वकिलांनी दिल्ली वकील संघाने त्यांचं सदस्यत्व पद रद्द करावं. तसेच आपल्या bar council of bar council of इंडियाने त्यांचं सदस्यपद वकिलीची सनद रद्द करण्यात यावी असं मला वाटतं.
सर, काल त्यांची सनद रद्द करण्यात आलेली आहे, पण गवई साहेबांनी त्यांना मोठ्या मनाने माफ करून सनी त्यांच्यावर खटला दाखल करण्यात येईल असंही सांगितलं. या वक्तव्याकडे कसं बघायचं?
खरं तर आपण जर माननीय सन्माननीय सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेबांचं जर व्यक्तिमत्व बघितलं, अत्यंत चरित्रवान आणि अत्यंत सज्जनशील म्हणून त्या व्यक्तीकडे आपण बघितला जातो. खरं तर काल त्यांनी ज्या पद्धतीनं अत्यंत मोठेपणानं त्या व्यक्तीला त्यांनी माफ केलेला आहे, खरं तर त्यांचा तो खूप मोठेपणा आहे.
सर, उच्च शिक्षित ॲडव्होकेट म्हटल्यानंतर उच्च शिक्षित आले, उच्च शिक्षित माणसाची ही मानसिकता म्हणते, ही विकृती समजायची का मानसिकता, काय वाटतं?
सर, खरं तर आता कसं आहे, तो जी काल जी घटना झाली ती त्याच्या वैयक्तिक असंकुचित बुद्धीतून झालेली आहे. अत्यंत म्हणजे कुठेतरी हा माणूस कुठेतरी असमाधानी असेल त्याबद्दल त्या वैयक्तिक स्वरूपात त्या व्यक्तीने ती घटना केलेली आहे.
आणि या घटनेमुळे देशाची मान शर्मेने खाली गेली असं वाटत नाही?
नक्कीच उच्च न्यायालय असो की सर्वोच्च न्यायालय असो, ह्या न्यायालयाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, सामान्य माणूस असो की किंवा समाजातील कोणताही माणूस असो की ह्या व न्यायालयाला देवता म्हणूनच आपण बघितलेलं जातं आणि आज जेव्हा देवता ही जेव्हा अशी घटना होते अत्यंत अंध निंदनीय घटना झालेली आहे.
असो की
आपण छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा वकील संघाच्या अध्यक्ष आहात. सर्व वकील बांधवांकडनं काय अपेक्षित आहे, काय अपेक्षा आहे?
खरं तर सर सर्व वकील बांधव, जिल्हा वकील जिल्हा वकील संघातील सर्व वकील बांधव हे आजही आमचे सन्माननीय सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्या पाठीशी उभा आहेत. तसा आम्ही जिल्हा वकील संघाकडून तसा सर्वानुमते ठराव मंजूर घेतलेला आहे व ठराव मंजूर करून त्याची प्रत सुद्धा पाठवली.
सदस्य आमचे मुळे साहेब अध्यक्ष यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांचं मी स्वागत करतो. त्यांनी निषेध केलेला आहे आणि माझाही या गोष्टीचा जाहीर निषेध आहे. आणि अशी घटना होणं म्हणजे ही डेमोक्रेसीवर हल्ला आहे, संविधानावर हल्ला आहे. आज सर्वसामान्यामध्ये काय संदेश जाणार हा तुम्ही विचार करा. जर bhushan gavai साहेबांना जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत, ज्यांना गॉड म्हटलं जातं, त्यांच्या हातात फाशी देण्याचे पावर आहे अंतिम, आणि त्यांच्यावर हल्ला होणं आज समाजामध्ये हा वाईट संदेश जातो. त्याचा पूर्ण जिल्हा वकील त्या पूर्ण देशानं, बार काउन्सिल ऑफ इंडियानं आणि बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्रानं आज निषेध करायला पाहिजे असं मी अध्यक्ष साहेबांच्या वतीनं सांगतो. आणि आमचाही त्याला पूर्ण निषेध आहे. आणि साहेबांनी का माफ केलं याचं उत्तर माझ्याकडे क्षमा वीरस्य भूषणम हे गवई साहेबांचं तत्वज्ञान आहे. आणि आम्ही बाबासाहेबाला साहेबा बाबासाहेबांच्या डेमोक्रेसीला मानणारे गवई साहेब आहे, म्हणून त्यांनी उदार मनाने त्यांना माफ केलेलं आहे. याचा अर्थ असं नाही की आम्ही गांडू आहोत, तसं नाही. डेमोक्रेसीचं पूर्ण जे काही असेल ते पिलर आहे उच्च उच्च न्यायालय. म्हणून माझी माझी एवढीच विनंती आहे की कोणी असं त्यांना क्षमा केली म्हणून आम्ही गवई साहेब घाबरले का नाही. गवई साहेबांना Bar Council of India, Bar Council of Maharashtra, Bar Council of district, जिल्हा न्यायालय या सर्व त्यांच्या पाठीमागे उभं आहे सर. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
साहेब इथे ज्यावेळेस दोन हजार पाच सहाच्या दरम्यान उच्च न्यायालयामध्ये हायकोर्ट जज म्हणून होते, त्यावेळेस मी त्यांचा पर्सनल असिस्टंट म्हणून तीन वर्ष मला सेवा करण्याचं योगदान मिळालेलं आहे. आणि काल खरोखरच आता आमचे अध्यक्ष साहेब आणि लोखंडे साहेबांनी जे सांगितलं तर ते ज्या माणसाने कृत्य केलं ते निंदनीय तर आहेच, पण संविधानामध्ये ते बसत नाही. आपण एक संविधानिक पदावर वकील म्हणून काम करतो आणि वकिलांनी कसं वागायला पाहिजे आमच्या ॲडव्होकेट्स ऍक्टमध्ये सगळं नियोजित केलेलं आहे. आणि मी साहेबांना जेव्हा जेव्हा आम्ही साहेबांबरोबर काम केलं तर साहेब हे सर्व धर्म समभाव, सगळ्या लोकांना एका तराजूत मोजणारे आणि कुठलीही जातीभेद नाही, कुठे काही नाही. एकदम आता मुळे साहेबांनी सांगितलं एकदम सज्जन माणूस आहे आणि आमच्या सारख्यांच्या सुद्धा इतक्या भावना दुखावल्यात त्या, म्हणून आम्ही आमच्या बारतर्फे निषेध करतो त्या कालच्या घटनेचा.
काल जो देशाच्या सरन्यायाधीशाच्या बाबतीत निंदनीय प्रकार घडला, काय सांगाल याबाबत? कसा निषेध आपण जाहीर करतो?
आम्ही अ, ज्यावेळेस काल आमच्याकडे न्यूज आली की असं अशी घटना घडलेली Suprime court मध्ये अ, माननीय श्री गवई साहेबांच्या विरोधात, त्यावेळेस आम्ही त्यावेळेसच आजची मीटिंग कॉल केली होती. काल आमचे सर्व सभासद हजर नव्हते, त्यामुळे आम्ही आज सकाळी मीटिंग घेऊन आज आम्ही ठराव घेतला की सगळ्यांनी लाल फिती लावून अ, काम करायचंय, कारण काम बंधन न करणं हा गवई साहेबांचा स्वतःचा निर्णय काल होता. काल त्यांनी एवढी घटना होऊनही दिवसभर काम केलेलं आहे, त्यामुळे आम्ही काम बंद न करता लाल फिती लावून निषेध व्यक्त केला आहे.
तर या घटनेकडे आपण कसं बघता? एक वकील, एक ॲडव्होकेट या नात्याने या घटनेकडे आपण कसं बघता?
या घटनेकडे आम्ही या अँगलने बघतो की वकिलांना जर न्याय मिळत नसेल तर त्यांनी पेशन्सली कोर्टाला सबमिसिव्ह असावं. ही घटना निंदनीयच आहे, या घटनेचा निषेध व्हायलाच पाहिजे. आम्ही जरी वकील असलो, वकिलांसाठी काम करत असलो तरी वकिलांनी हा पवित्रा घेणे योग्य नाही. वकिलांनी कोर्टाचा डेकोर डेकोरम राखणे हेच योग्य परिस्थिती असते.
देशाचे सरन्यायाधीश, Suprime court चे सरन्यायाधीश आदरणीय माननीय अ, bhushan gavai साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्यांचा आम्ही सर्व वकील संघटनातर्फे जाहीर निषेध करतो आणि असा हल्ला करणाऱ्याला कडक शासन हो अशी स- विनंती करतो. सुमोटो सरकारने याची दखल घेऊन त्या व्यक्तीवर अ, गुन्हा दाखल करून त्याच्यावर अटक करावं आणि स- फौजदारी खटला त्याच्यावर दाखल करून त्याच्यावर कारवाई करावी, हीच आमची सरकारला जाहीर मागणी आहे. धन्यवाद.
खरं पाहिलं तर सनातनी विचारधारेचं हे एक प्रतीक आहे. हे प्रतीकाने काय केलं, न्यायपालिकेवर हल्ला केला, गवई साहेबावर नाही केला. न्यायपालिकेवर तर देश आपला स्थिर राहणार नाही. सनातनी विचारधारेनं कधीही स्वातंत्र्य त्यांना पाहिजे नव्हतं, त्यांना कधीही लोकशाही पाहिजे नव्हती. लोकशाही मुळात बाबासाहेबांनी लिहिली, हेच त्यांचं दुखणं आहे. आणि बाबासाहेबांचा अनुयायी तिथे बसलेला आहे, हे त्यांनी त्यांना जे जळत आहे ते त्यांनी दाखवून दिलं. आता या कारणामुळे या कारणामुळे काय झालं की त्यांना सुद्धा निषेध करून फायदा नाही. हे सनातनी विचार मुळापासून नष्ट करायला पाहिजेत आणि त्याच्यासाठी कृती करायला पाहिजे. नाहीतर न्यायपालिका राहिली नाही तर मिनिटा मिनिटांनी तर भांडणं होतील, झगडे होतील. आणि हे सनातनी विचारधारेला हेच पाहिजे, स्वातंत्र्य नाही पाहिजे. कारण माहित आहे का की हे सनातनी विचारधारे इंग्रजाचे इंग्रजाचे पिल्लू राहिलेले आहेत आणि त्यांना स्वातंत्र्य पाहिजे नव्हतं, जे बाबासाहेबांच्या संविधानाने दिलं. आणि त्याचं एक उघ-, उघड उदाहरण हे काल झालेलं प्रकरण आहे. हा राकेश, राकेश किशोर जे ॲडव्होकेट आहे Suprime court चे ॲडव्होकेट, याची विचारधारा हे सनातनी विचारधारेतून आलेलं आहे. आणि याच्यावर कसं बंधन होईल, सेंट्रल गव्हर्नमेंटने याच्यावर बंधन आलं पाहिजे, त्यांच्या कृती बंद करायला पाहिजे.
हा असं म्हणून माझं मी पुन्हा एकदा निषेध निषेध नोंदवतो आणि माझे दोन शब्द.
देशाचे सरन्यायाधीश bhushan gavai सर यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे हा अत्यंत निंदाजनक आहे. या देशातील कुठलाही नागरिक ते सहन करणार नाही. वकिली क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येकाला शांतता ठेवावी लागते आणि न्यायाच्या पद्धतीने कार्य करावं लागतं. परंतु आमचा एक वकील बांधव यांनी सर्व नियम पायदळी तोडून या देशाच्या लोकशाहीवर हल्ला केलेला आहे, त्याचा निषेध आम्ही प्रत्येक वकील करणार आहेत आणि केलेला आहे. कुठलाही त्याचं समर्थन करणार नाही. मी जिल्हा वकील संघाचा एक सभासद या नात्यानं मी जिल्हा वकील संघाचा सभासद या नात्यानं त्याचा तीव्र निषेध करतो आणि झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, ही देशाला कलंकित करणारी आहे, त्यांचा जाहीर निषेध मी करतो आणि अशा घटना पुढे घडू नये यासाठी सरकारने यासाठी स्पेशल कायदा करावा अशी माझी सन्माननीय सर्व देशात सर्व देशाच्या नागरिकाकडे, खासदारांकडे सुद्धा माझी विनंती आहे. कायदा बदलावा आणि कायदा बदलून यावर निश्चित तोडगा निघेल आणि त्यावर निश्चितच हल्लेखोरांना निश्चित शासन होईल अशी मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे मी सर्व निश्चित करतो.
सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांच्या यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला, सनातन याच्यावरून जो हल्ला करण्यात आला, तर तो हल्ला गवई साहेबावर नसून लोकशाहीच्या एक न्यायपालिकेच्या न्यायपालिकेवर आहे असं मी समजतो.
तुम्ही बोला मग सर. एक लेडीज
जे लोकशाहीचे चार आधारस्तंभ आहेत त्यापैकी एक हा महत्वाचा आधारस्तंभ म्हणजे न्यायपालिका आहे. न्यायपालिका ही चारही आधारस्तंभापैकी न्यायपालिका ही आपल्या भारतामध्ये सर्वश्रेष्ठ, जगामध्ये सर्वश्रेष्ठ न्यायपालिका असल्यामुळे जे संतानात आणि हिंदू धर्माच्या ज्या विचारधाराच्या वकिलाने जो हल्ला केला त्याचा निंदनीय निषेध म्हणून मी आज गव्हर्नमेंटला आव्हान करतो की या सरकारने, बीजेपी सरकारने त्याच्यावर त्वरित कारवाई करून त्याला तात्काळ अटक करून त्याच्यावरती जेवढे काही गुन्हे लावण्यात यावे, जेवढे गुन्हे लावण्यात येतील ते कमी असतील, असे जर गुन्हे लावण्यात आले तर त्याला कोणीही दुसरा असा हल्ला करण्याची त्याची हिंमत होणार नाही आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा जर लागला त्याचा गुन्हा लागा
नाही, तो तो त्याच्या द्रोहाचा गुन्हा लागला पाहिजे साहेब, कारण त्यांनी एका न्यायपालिका किल्ल्यावर हमला केलेला आहे.
असं जाहीर निषेध करतो.
मी ॲडव्होकेट शीतल गवई, बार कौन्सिल औरंगाबाद आणि सदस्य म्हणून सध्या कार्यरत आहे. आणि हे भारताचे जे सर्वोच्च न्यायाधीश साहेब आहे, जो हल्ला झालेला आहे साहेब साहेबांवर, सर न्यायाधीशवर, तो अतिशय क्रूरतेने आणि जातीयतेच्या याच्यावरून हल्ला झालेला आहे. लोकशाही दडपवणीचा हा सरळ सरळ प्रश्न आहे आणि मनुवाद्य मनुवादी राज्य त्यांना स्थापन करायचे आहे. आतापासून या याचे ते त्यांनी षडयंत्र लावलेलं आहे. आतापर्यंत ही इतिहासात नोंद करणारी घटना ही घडलेली आहे. सर्वप्रथम आम्ही सर्व वकील बार काउन्सिल ऑफ औरंगाबादच्या आम्ही सर्व यांच्या वतीने आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि सरकारला आमचे हा आणि सरकारला आमची विनंती अशी आहे की ज्या या वकिलानं एक ज्ञान ज्ञानी असून त्यांनी जो अमानुषपणे जो हल्ला केलेला आहे याला कोणाचा तरी पाठिंबा असावा. एकटा माणूस हा असं कृत्य हा करू शकत नाही. याचं बी सखोलपणे चौकशी झाली पाहिजे की एवढ्या तळा ह्यो एवढा हात कसा काय घालू शकतो, यामध्ये काय षडयंत्रणा लागलेली आहे याचा सरकारने शोध घ्यावा. आणि याच्यावर ज्या या वकिलांना याचा राकेश रा, राकेश किशोर याचं जे नाव आहे याला तात्काळ याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. आणि माझ्या मते दुसरा प्रश्न असा आहे की जिथं मुख्य न्यायाधीश सरन्यायाधीश तर ते प्रोटेक्ट राहू शकत नाही, तर माझी सरकारला विनंती आहे की सरन्यायाधीश प्रोटेक्टेड राहू शकत करावा या सरकारला आमची विनंती आहे.
मंजूर नाही तर सामान्य.
नाहीतर या सरकारनं सरळ राजीनामा द्यावा, या बीजेपीनं राजीनामा द्यावा या पदाचा, अशी माझी त्यांना आवर्जून विनंती आहे की यांच्या बीजेपीच्या काळामध्ये असं कसं काय होऊ शकते? हा सरळ सरळ बस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.